जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या वसुंधरा पायीदिंडीचा पहिला दिवस आणि आपण पाहत आहोत आजचे दुसरे सत्र. उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक येथील पीठ देवता आहे आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य. रामानंद हा स्वयं राम हा प्रादुर्भूतो महितले, ज्यांनी हिंदू धर्म सावरण्यासाठी सर्वथैव प्रयत्न केले, ज्यांनी सनातन धर्माला नवसंजीवनी दिली, असे ते थोर धर्मवेत्ते. आता या कलियुगात देखील तीच धर्म परंपरा, तीच महान समाजसेवा अविरत तेवत ठेवणारी थोर विभूती म्हणजेच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम. त्यांच्याच दिव्य प्रेरणेने, त्यांच्याच मार्गदर्शनाने ही वसुंधरा पायीदिंडी आपण या ठिकाणी पाहत आहोत. या निसर्गाच्या संवर्धनासाठी, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी असलेली ही वसुंधरा पायीदिंडी. चला तर मग पाहूया आजचे दुसरे सत्र.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
दुपारच्या महाप्रसादानंतर सर्व यात्रिकी उत्सुक होते प्रस्थान करण्यासाठी. कित्येक दिवसांपासून मनात रेखाटलेले स्वप्न आज याची देही याची डोळा साकार होत होते. रामशेज किल्ला तर जणू आज भव्य दिंडी सोहळ्यात न्हावून निघालाय. हाच तो सुवर्ण क्षण. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना मनमोहक सुशोभित अशा रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर अतिशय थाटात प्रस्थान केले.
नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु
आपण ज्या वसुंधरेवर राहतोय, वावरतोय, त्या वसुंधरेस आपण आपली माता मानतो. परंतु आजची ही बदलती जीवनशैली पाहता या निसर्गाचं, या वसुंधरेचं सौंदर्य अबाधित राहील का अशी भीती जाणवू लागलेली आहे. होय, आजचे वाढते औद्योगिकरण, वाढते शहरीकरण, आजचा अवकाळी पाऊस, पूर, दुष्काळ, भूकंप असे हे निसर्गाचे चक्र बिघडलेले आपण पाहत आहोत. म्हणूनच या निसर्गाच्या संरक्षणासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी ही वसुंधरा पायीदिंडी मजल दरमजल करत जनजागृतीसाठी विविध संदेश देत मार्गक्रमण करत आहेत. तर प्रेक्षक हो, आपणही या वसुंधरा पायदिंडीतून प्रेरणा घेऊया आणि या वसुंधरेचं संरक्षण करण्यासाठी संकल्प करूया.
तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता वेळ आहे ती सायंकाळच्या अल्पोपहाराची. गवळवाडी फाटा नाशिक या ठिकाणी दिंडीच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत दीपक सुभाष रणमाळे. प्रेक्षक हो, आपण पाहू शकता या ठिकाणी कुठलाही गडबड गोंधळ नाहीये. या सर्व सेवेकऱ्यांचा सेवाभावही आपण पाहत आहोत. या सर्वांचे कौतुक करावे तेवढे थोडे.
या दिंडीचे खास वैशिष्ट्य ते म्हणजे वृक्षारोपण. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या मार्गदर्शनाने या दिंडीत मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येत आहे. आजचे वृक्षारोपण झाले ते ठिकाण आहे गवळवाडी फाटा नाशिक. येथे चार झाडे लावण्यात आली. येथील मान्यवर श्री साहेबराव मारेकर सरपंच, श्री कैलास सानप उपसरपंच तसेच श्री योगेश बोरले भाजप अध्यक्ष या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या सर्व मान्यवरांच्या या कृतीतून समाज नक्कीच प्रेरणा घेईल. या सर्वांचे मनपूर्वक आभार.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
या दिंडीचे दिंडी प्रशासन देखील प्रशस्त आहे बरं का. मागील काही दिवसांपूर्वीच सर्व यात्रिकींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्यांचा दिंडीतील प्रवेश निश्चित करण्यात आला. दिंडीला साजेल असा पोशाख देण्यात आला. मुक्कामाचे ठिकाण कोणते असणार, तिथे सर्व सोयी सुविधा आहेत का, उत्तम प्रतीचे नाश्ता, जेवण, स्वच्छ पिण्याचे पाणी, फिरते शौचालय, स्वच्छता पथक, वैद्यकीय पथक असे बरेच नियोजन या दिंडी प्रशासनाने केलेले आहे.
या दिंडीला एक विशिष्ट शिस्तबद्धता आहेच, तरी देखील वाहतुकीला कुठेही अडथळा येऊ नये म्हणून संग्राम सेनेचे पथक देखील या दिंडीत समाविष्ट आहे. इतकी काटेकोर नियोजनबद्ध यंत्रणा अप्रतिम. हेच ते रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे आपल्या लाडक्या भक्तांप्रती असणारे नितांत प्रेम आणि काळजी. काय मग मंडळी, सार्थ अभिमान वाटतोय ना या आगळ्या वेगळ्या दिंडीचे दर्शन घेताना?
नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जय सियाराम ताई, आपण या वसुंधरा पायदिंडीमध्ये आज सहभागी झालेला आहात, इथपर्यंत चालत आलेला आहात, कसं वाटतंय आपल्याला, काय मनोगत आहे आपलं?
जय सियाराम. बघा, आज दिंडीचा पहिलाच दिवस आणि या धार्मिक आणि शिस्तबद्ध वातावरणामध्ये दिंडी चाललेली आहे. आणि बघा, आपण घरी दोन पावलं सुद्धा चालू शकत नाही, परंतु आज आपण गणाधीश पॅलेस म्हणजे आज एवढं मी चालत आलेले आहे तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा थकवा नाही, कुठल्याही प्रकारचं काही नाही, एकदम फ्रेश वाटतंय. तर नक्कीच या दिंडीच्या माध्यमातून जो काही पर्यावरण संरक्षणाचा जो काही हा उपक्रम म्हटलं म्हणा, तर हा उपक्रम बघता आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत आम्ही नक्कीच या दिंडीमध्ये सहभागी होऊ. जय सियाराम.
जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
निसर्ग संवर्धनाचे विविध संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजेच गणेश पॅलेस नाशिक या ठिकाणी. नाशिक जिल्हा सेवा समिती तसेच इतर भाविक भक्तगण या सर्वांच्या उपस्थितीत या दिंडीचे अतिशय वाजत गाजत जल्लोषात स्वागत करण्यात आलेले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
सुवासिनी महिलांनी औक्षण केले. त्यानंतर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त अशा मंचकावर विराजमान करण्यात आले. वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन केले आणि सर्वांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
या ठिकाणी रात्रीच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत मंगला दत्तात्रय झनकर. यासोबतच मिष्टान्नाचा देखील समावेश आहे. या मिष्टान्नाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत संदीप शंकर आगळे. यात्रिकींच्या मुखी घास पोचविणे म्हणजे साक्षात माझ्या गुरुदेवांची सेवा घडणे अशा या उदात्त भावनेने केलेले हे अन्नदान. या सर्व अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तर अशा प्रकारे आपण आता पाहिलेले आहे या दिंडीचे आजच्या पहिल्या दिवसाचे दुसरे सत्र. आज याच ठिकाणी शेजारती करण्यात येईल आणि या वसुंधरा पायदिंडीचा इथेच मुक्काम असणार आहे. या वसुंधरा पायदिंडीचा वाढता उत्साह आणि पुढील प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.